राहाता तालुक्यातील सर्व राजकीय व सामाजिक कार्यकर्ते यांनी राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा कोसळल्याबद्दल केला तीव्र निषेध. नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला सलाम म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर 4 डिसेंबर 2023 रोजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. परंतु हा पुतळा काल दुपारी अचानक कोसळला. त्यामुळे शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली. सदर कंत्राटदार एका राजकीय नेत्याच्या जवळचा असून आर्थिक लागेबांध्यातून त्याला काम देण्यात आले होते. याची चौकशी होऊन त्या राजकीय नेत्याचे नाव जाहीर करण्यात यावे. संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तसेच कंत्राटदाराचे नाव काळ्या यादीत टाकावे. महायुतीचे सरकार हे अत्यंत भ्रष्ट सरकार आहे. त्यांनी महापुरुषांच्या पुतळ्यात देखील भ्रष्टाचार करण्यास सुरुवात केली आहे, असे निवेदन राहाता तहसीलदार यांना देण्यात आले. सदर निवेदनावर ॲडव्होकेट पंकज लोंढे, अनिल बोटे, चंद्रशेखर कारले, गणेश सोमवंशी, नितीन सदाफळ, निलेश कारले, योगेश बोठे, अमोल खापटे, प्रमोद रोहम, सोपान हिंगे, भगवानराव टिळेकर, रणजित बोठे, अमोल महाले, सागर पवार, अमोल आरणे, उत्तमराव मते, माऊली गाडेकर यांच्या सह्या होत्या. NS न्यूजकरता अनिल सोमवंशीसह नवनाथ पाटील सदाफळ, राहता.
67 दिवसात महाराजांचा 35 फुटी पुतळा जर तिथं जमिनीवर पडत असेल तर त्या कामात किती भ्रष्टाचार झालेला आहे हे सर्वसामान्य लोकांना आता दिसत आहे. हे सरकारच मुळात टक्केवारी आणि कमिशनसाठी हे काम करत आहे. पण एवढं करत असताना निदान महाराजांच्या बाबतीत तरी यांनी या गोष्टी करायला नको होत्या. या गोष्टीचं भान त्यांनी ठेवायला पाहिजे होतं. कुठं आहे त्या मोदीजींची गॅरंटी, कुठं आहे गडकरींचं काम, या सगळ्या गोष्टीचा त्यांनी विचार करून निदान याच्यात टक्केवारी असेल ही टाळायला पाहिजे होती. आणि हे काम महाराष्ट्राला लाजवणारं काम झालेलं आहे. 400-400 वर्ष होऊन सुद्धा अनेक किल्ल्यांची एक एक वीट किंवा एक एक दगड सुद्धा ढासळलेला नाही आहे. पण या भडव्यांनी, या मिंदे सरकारनी आणि मोदीजींनी याचं जे टक्केवारीसाठी जे महाराष्ट्राची ही अवहेलना केली त्याचा आम्ही शिवसेना व महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर 4 डिसेंबर 2023 रोजी शिवाजी महाराजांचा पूर्ण पुतळा उभारण्यात आला होता. काल तो पुतळा वाऱ्याच्या याच्यामध्ये अचानक कोसळला. तो एकदम निकृष्ट पद्धतीचं काम त्या पुतळ्याचं केलं होतं. संबंधित लोकांनी त्या विषयी तक्रारी केल्या होत्या, पण या अधिकाऱ्यांनी, त्या कंत्राटदारांनी त्याच्यावर कोणतंही ध्यान दिलेलं नाही आहे. फक्त पैसे खायचं काम केलेलं आहे. या सरकारने इतकी राह सोडलेली आता का महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा आता पैसे खायला आलेले. एकदम भ्रष्ट असं सरकार आहे. या सरकारच्या कृत्याचा आम्ही निषेध करतो आणि पुढील 8 दिवसाच्या आत त्या ठिकाणी राजकोट किल्ल्यावर पुन्हा शिवाजी महाराजांचा पूर्ण पुतळा उभा राहावा असं आम्ही या तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे आणि या सरकारच्या आम्ही जाहीर निषेध करतो.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण या ठिकाणी त्या पुतळ्याचे अनावरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते करण्यात आले होते. डिसेंबर 2023मध्ये या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. त्यानंतर 8च महिन्यामध्ये त्या ठिकाणी सदर ठिकाणी पुतळा या ठिकाणी हवेमुळे वाऱ्यामुळे या ठिकाणी पुतळा कोसळून पडला. त्या निकृष्ट कामामुळे त्या कामामध्ये जे काही अधिकारी आहेत, कंत्राटदार आहेत, जे काही दोषी सापडतील त्यांच्यावर या ठिकाणी त्वरित गुन्हे दाखल करावे. तसेच त्यांचे या ठिकाणी काळ्या यादीमध्ये नाव टाकण्यात यावे, कारण यापुढे अशा कोणत्याही महापुरुषाचा अवमान होता कामा नये, यासाठी सरकारने दखल घेतली पाहिजे. महत्त्वाचे म्हणजे अशी महापुरुषांची पुतळ्यांचे ज्यावेळेस अनावरण केले जाते त्यावेळेस या ठिकाणी जे काही त्रुटी असतात त्या सर्व बघून या ठिकाणी कराव्या लागतात. सदर ठिकाणी खूप उंचावर 35 फुटावर हा पुतळा बसवण्याचं काम केलेलं होतं, पण त्या ठिकाणी हवेचा त्याच पद्धतीने समुद्राच्या कडेला आपण हा पुतळ्याचं अनावरण करणार आहोत. आता भविष्यकाळामध्ये जर या ठिकाणी त्याची सर्व प्रकारची पाहणी करून आणि सर्व बाबी लक्षात घेऊन या पुतळ्याचे अनावरण भक्कम पद्धतीने करायला पाहिजे होते. पण या ठिकाणी ही देशाच्या इतिहासामधली एक पहिली घटना आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे उद्घाटन समारंभासाठी देशाचे पंतप्रधान मोदी साहेब येतात, देशाचे पंतप्रधान साहेब येतात आणि त्या पुतळ्याचं काम निकृष्ट, म्हणजे ही देशामध्ये सर्वात या ठिकाणी सर्वात मोठी बाब आहे आणि ही त्रूट या ठिकाणी कधीच भरून निघणार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये जर आपण बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये त्यांनी जे पुतळे त्यांनी जे किल्ले ताब्यात घेतलेले आहे किंवा जे किल्ले बांधलेले आहे ते किल्ले 350 वर्षापेक्षा जास्त वर्ष झाले तरी त्या किल्ल्याचा ढाचा सुद्धा या ठिकाणी कधी ढासळला नाही. आजही ते या ठिकाणी दिमाखात उभे आहे. पण या सह्याद्रीच्या या पर्वतरांगांमध्ये वसलेले किल्ले आजही तसेच या ठिकाणी दिमाखात डोलत आहेत. पण आज छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो पुतळा आहे तो 8च महिन्यामध्ये कोसळतो, ही म्हणजे एक अतिशय सरकारचा निषेध करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे मी या महायुतीचं जे काही भ्रष्ट सरकार आहे त्या विरोधामध्ये मी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.